नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते ॲडव्होकेट अनिल परब यांची खेड शिवसेना संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट. खेडमधील आजी माजी शिवसैनिकांनी अनिल परब यांचं केलं जंगी स्वागत. दापोली विधानसभेवरती ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा फडकवणार, शिवसेना नेते अनिल परब यांनी व्यक्त केला विश्वास. रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये 16 वर्षाच्या मुलाच्या आत्महत्येने खळबळ. शाळकरी मुलाने बंदुकीची गोळी झाडत संपवले जीवन. कुडाळ तालुक्यातील हळदीचे नेरूळ फूटब्रिज पुलाला भगदाड, 7 वाड्यांचा संपर्क तुटला. आणि सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा भोंगळ कारभाराला महाविद्यालयाचे डीन मनोज जोशीच कारणीभूत, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हार्दिक शिगले यांचा गंभीर आरोप. पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट अनिल परब हे आज खेडमध्ये आले असता त्यांनी खेड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी आमदार संजयराव कदम जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत उद्योजक व प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम देखील उपस्थित होते. शिवसैनिकांनी शिवसेना नेते अनिल परब यांचं उत्साहपूर्ण वातावरणात जंगी स्वागत केलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी शिवसेना नेते अनिल परब यांनी संवाद साधून विविध विषयांवरती चर्चा केली. तसेच संघटनात्मक बांधणीवरती देखील चर्चा करण्यात आली. तसेच उपस्थित नागरिकांच्या समस्या देखील आमदार अनिल परब यांनी समजून घेतल्या व त्यावरती तात्काळ मार्ग देखील काढला. या प्रसंगी शिवसेना पदाधिकारी, युवा सैनिकांनी व महिला आघाडीनं देखील पुष्पगुच्छ देऊन शिवसेना नेते आमदार अनिल परब यांचं स्वागत केलं. संजय कदम यांच्या पाठीशी शिवसेना ताकदीने उभी असून त्यांना पूर्णपणे ताकद देऊन कोणत्याही परिस्थितीत दापोली विधानसभा मतदारसंघावरती सर्वांच्या सहकार्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा भगवा फडकवू असा विश्वास शिवसेना नेते आमदार अनिल परब यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलेला आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम, उपजिल्हाप्रमुख विजयराव जाधव, खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, महिला तालुका प्रमुख अंकिता बेलोसे, सायली संजय कदम, खेडचे माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी, शहर प्रमुख दर्शन महाजन, सर्व आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते.
आज मी खेडमध्ये आलो होतो काही कामानिमित्त, परंतु शिवसैनिकांना भेटल्याशिवाय मला देखील चैन पडत नाही. संजय कदम यांच्या संपर्क कार्यालयाला आज भेट दिलेली आहे आणि संजय कदम देखील आतुरतेने वाट बघत होते. कार्यकर्त्यांची देखील एक इच्छा होती की मी या ठिकाणी यावं, त्यांच्याशी बोलावं, कार्यकर्त्यांचे काही प्रश्न असतात ते समजून घ्यावेत, म्हणून मी आज इकडे आलो आहे. आणि संजय कदम जे काम करतायत त्यांच्या पाठीशी आम्ही सगळी पूर्ण शिवसेना आज ताकदीने उभी आहेच. परंतु शिवसेनेचा नेता म्हणून ज्यावेळेला मी कुठे जातो त्यावेळेला मला कार्यकर्त्यांना भेटताना आणि कार्यकर्त्यांना मला भेटताना एक वेगळ्या प्रकारचा आनंद मला नेहमी अनुभवायला मिळतो. तोच आनंद आज मला खेडमध्ये अनुभवायला मिळाला. संजय कदम यांचं काम जे काही चालू आहे त्याच्या पाठीशी उभं राहणं, त्यांना सगळ्या प्रकारची ताकद देणं आणि कुठल्याही परिस्थितीत ह्या विधानसभेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवणं हे माझं काम आहे आणि ते पूर्णपणे संजय रावांच्या नेतृत्वाखाली हे पूर्ण होईल असा माझा विश्वास आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी मंत्री ॲडव्होकेट अनिल परब हे आज खेडमध्ये आले होते. त्यांनी मुंबई गोवा महामार्गाबाबत महत्त्वाचं विधान केलंय. कोकणवासीय शिवसेनेच्या पाठीशी आहेत, शिवसेनेवरती अतोनात प्रेम करतात म्हणून राज्यकर्ते सूड उगवत आहेत का? गणेश उत्सव तोंडावरती येत आहे, मात्र महामार्गाचं काम अर्धवट आहे. चाकरमान्यांचे हाल होत आहेत. राज्यकर्त्यांना गणपती बाप्पाने सुबुद्धी द्यावी. राज्य सरकारमध्ये कोकणातल्या मंत्र्यांचंही अपयश आहे असं विधान शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट अनिल परब यांनी केलेलं आहे.
मला माहीत नाही ह्या राज्यकर्त्यांचा मुंबई गोवा महामार्गावर काय राग आहे, का हे काम पूर्ण करू शकत नाही आहेत. आत्तापर्यंतच्या जवळजवळ कित्येक डेडलाईन ह्या फक्त कागदावरतीच राहिलेल्या आहेत. गडकरी साहेबांनी प्रयत्न केले, रवींद्र चव्हाण स्वतः आत्ता सांगतायत. आता हे सगळे कोकणातले लोक आहेत, रवींद्र चव्हाण असतील याच्यापूर्वीचे, परंतु ह्या मार्ग काय अजून सुधरत नाही आहे. ह्या लोकांनी शिवसेनेवरती अतोनात प्रेम केलेलं आहे कोकणच्या लोकांनी आणि आम्ही सतत ह्याच्या पाठीशी आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग लवकरात लवकर चांगला झाला पाहिजे. कारण आज तुम्ही बघताय की पूर्ण देशामध्ये महामार्ग चांगल्या अवस्थेत आहेत, फक्त आमचं कोकण सोडून. तर काय असं कोकणाने पाप केलं आहे की जे ते कोकणाच्या लोकांना फक्त त्यांचा जो आता आवडता सण आहे, ज्या आवडत्या सणामध्ये लाखो मुंबईकर हे कोकणात येणार आहेत आणि त्यांच्यासाठी ते काही व्यवस्था करू शकत नाही, हा दुर्दैवी प्रकार आहे. कशात अडकले हे तेच सांगू शकतात, परंतु अडकले एवढं निश्चित. लोकांवरचा राग काढतायत का माहीत नाही. कोकण नेहमी शिवसेनेच्या पाठीशी उभं राहिलं म्हणून कोकणातल्या लोकांना सुविधा मिळत नाही आहेत का, हा देखील माझा प्रश्न आहे. आणि कोकणातले लोकप्रतिनिधी या बाबतीत काय निर्णय घेत आहेत हे देखील बघणं तेवढंच गरजेचं आहे. मला असं वाटतं बाप्पा सुबुद्धी देव आणि या कोकणचा रस्त्याचा मार्ग लवकरात लवकर प्रशस्त हो.
खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, ज्येष्ठ निष्ठावंत शिवसैनिक, मनमिळाऊ व्यक्तिमत्व, ज्येष्ठ उद्योजक विजय उर्फ बाबूशेठ चिखले यांचं मुंबई येथे दिनांक 4 ऑगस्ट रोजी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान निधन झाले. त्यांच्या जाण्याने सर्वत्र शोककळा पसरलेली असून एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व व निष्ठावंत शिवसैनिक गेल्याची हळहळ साऱ्यांनी व्यक्त केले. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट अनिल परब, शिवसेना जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम, उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी खेडचे माजी नगराध्यक्ष व निष्ठावान शिवसैनिक स्वर्गवासी विजय उर्फ बाबू चिखले यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन चिखले कुटुंबियांचं सांत्वन केलंय. तसेच आम्ही सर्व आपल्या सोबत असल्याचं सांगत चिखले कुटुंबियांना दुःखद प्रसंगी धीर देखील दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आज आणि उद्या 2 दिवसाच्या सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावरती येत आहेत. कोट्यवधी रुपये खर्चून तयार करण्यात आलेल्या आणि अद्ययावत अशा बनवण्यात आलेल्या कणकवली सिंधुदुर्ग नगरी, कुडाळ आणि सावंतवाडी या 4 रेल्वे स्टेशनचा लोकार्पण सोहळा कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. यासह जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांचं उद्घाटन आणि भूमिपूजन देखील करणार आहेत. त्यामध्ये बांदा मच्छी मार्केटचं लोकार्पण आणि दोडामार्ग नगरपंचायतीच्या मच्छी मार्केट इमारतीचा लोकार्पण सोहळा आज रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार आहे. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि narayan rane सुद्धा उपस्थित राहणार आहेत. याबाबतची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे.
सन्माननीय पालकमंत्री हे उद्या सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आहेत. काही विकास कामं जी आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पुरी झाली आहेत, महायुतीच्या माध्यमातून पुरी झाली आहेत, या सगळ्या विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण हे उद्या आणि परवाच्या दौऱ्यामध्ये अपेक्षित आहे. 9 तारीखला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. 9 तारीख हा क्रांती दिन आहे आणि ह्या क्रांती दिना दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन वृद्धीमध्ये क्रांतिकारी ठरेल असा तो दिवस आहे. आणि सिंधुदुर्गातली 4 स्टेशन सुसज्ज, ज्याला जिथे त्या स्टेशनच्या समोर गेल्यानंतर एअरपोर्टला आल्याचा फील येईल अशा पद्धतीचं सुशोभीकरण झालेलं आहे. नागरिकांमधनं अत्यंत चांगल्या पद्धतीचं ते समाधान व्यक्त होत आहे, तर त्याचं लोकार्पण होईल, मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे.
सत्ताधारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे पदाधिकारी असलेले हार्दिक शिगले यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या कारभारावरती गंभीर आरोप करत प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. या वैद्यकीय महाविद्यालयाच्या एकंदरीत भोंगळ कारभाराला या महाविद्यालयाचे डीन मनोज जोशीच कारणीभूत असल्याचा दावा करत अनेक गंभीर आरोप केलेले आहेत. जर का याची योग्य दखल घेऊन कारवाई केली गेली नाही तर त्यांनी आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे.
आपल्या वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन मनोज जोशी हे पूर्णपणे जबाबदार आहेत, कारण यांच्या मनमानी कारभारामुळे आज लोकांना ह्या सगळ्या संकटातनं सामोरं जावं लागतंय. त्यांना व्यवस्थित आरोग्यसेवा मिळत नाही आहेत, व्यवस्थित त्यांना उपचार होत नाही आहेत. याचं पूर्णपणे जे त्याचं पूर्णपणे जे काय गोष्टी होत आहेत या सगळ्यांना जबाबदार हे पूर्णपणे डीन आहेत. 564 पदं मंजूर आहेत आणि त्यातली 34 पदं भरली, 530 पदं रिक्त आहेत आणि सहयोगी प्राध्यापक 22 मंजूर आहेत आणि त्यातले फक्त 5 भरलेले आहेत आणि 5 भरले 17 रिक्त. या 5 शिक्षकांमध्ये ते विद्यार्थ्यांना शिकवणार काय, डॉक्टर्स तयार होणार कसे? त्यामुळे शिक्षकांवरती जे शिक्षक अवेलेबल आहेत 5, त्यांच्यावरती लोड, त्यांच्यावरती प्रेशराईज केलं जात आहे डीनकडनं. परत त्याच्या कंत्राटी पदे 1086 मंजूर आहेत, त्यातली फक्त 118 भरली आणि 968 रिक्त पदे आहेत. का 968 लोक आपल्या जिल्ह्यामध्ये नाही? 100% साक्षर जिल्हा आहे आणि 100% साक्षर जिल्हा असूनही इकडनं जर रिक्त पदच भरली जात नाही आहेत तर हा स्थानिक लोकांवरती पण अन्याय आहे. म्हणजे तुमच्या हलगर्जीपणामुळे स्थानिकांनी किंवा जिल्हावासियांनी यांना सामोरं जायचं का?
मुंबई गोवा महामार्गावरील रखडलेल्या खारपाडा, जिते, तरणखोप, पेण, बळवली, मेळेघर, कासू आणि गावांचे सर्व्हिस रस्ते आणि मुंबई गोवा हायवेच्या झालेल्या दयनीय अवस्थेबाबत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण महाव्यवस्थापक संजय जयस्वाल यांना निवेदन देण्यात आलं आहे. महामार्गावरील कामाच्या बाबतीत कंत्राटदार निकृष्ट कामामुळे कारवाई करण्यात यावी यावरती चर्चा करण्यात आली. यानंतर मी स्वतः जातीने लक्ष घालून येत्या 7 दिवसात मुंबई गोवा महामार्गावरती ठिकठिकाणी रखडलेल्या भागात भेट देऊन मुंबई गोवा महामार्गावरील सर्व अडचणी दूर करेन असं आश्वासन जयस्वाल यांनी मनसेला दिलंय. यावेळी मनसेचे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या समवेत अनेक मनसैनिक उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे मुंबई गोवा हायवेच्या संदर्भात सर्व्हिस रोड आणि मुंबई गोवा महामार्गाची परिस्थिती जी दयनीय अवस्था आहे त्या संदर्भात आम्ही आज जे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांची आज भेट घेतली, तर त्यामध्ये त्यांचे जनरल मॅनेजर सन्माननीय शुक्ला संजय जयस्वाल साहेब यांची आम्ही आज भेट घेऊन त्याच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली आणि जे काही विविध विषय आहेत सर्व्हिस रोडचे असो किंवा मुख्य रस्त्याची जी दयनीय अवस्था त्या बाबतीत त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यानंतर एक सकारात्मक त्यांनी नक्कीच उत्तर दिलं की येणाऱ्या काळामध्ये काही दिवसांमध्ये जे काही सर्व्हिस रोडची खारपाडा, जिते, पेण, वडखळ, बळवली यांचे हे जी गावं आहेत यांची जी सर्व्हिस रोडची जी दयनीय अवस्था आहे ती लवकरात लवकर सुधारण्यात येईल. येत्या 7 ते 8 दिवसामध्ये याच्यावरती कार्यान्वित होण्यात येईल आणि जे मुंबई गोवा हायवेच्या ठिकाणी जिथे जिथे ट्रॅफिक होते, जिथे खड्डे पडलेले आहेत मोठे मोठे, ते खड्डे लवकरात लवकर बुजून तिथे सिमेंटीकरण करण्यात येईल याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नक्कीच एक सकारात्मक त्यांच्या उत्तरानंतर आम्ही आज नक्कीच त्यांना आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचं काम या विभागाकडून करण्यात यावं अशी आशा बाळगतो.
महाड नगरपालिकेच्या मालकीचे असलेले शहरातील विविध भागातील दुकानगाळे गेली अनेक वर्षात परवाना नूतनीकरण न झाल्याने अल्पशा दरातच अद्याप सुरू आहे. शिवाय नवीन गाळ्यांना देखील लिलाव करण्यात जिल्हाधिकारी कार्यालयाला वेळ नसल्याने अनेक गाळे बंद अवस्थेत पडून आहेत. त्यामुळे नकळत महाड नगरपालिकेचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. महाड शहरातील मुख्य रस्त्यांवरती आणि बाजारपेठ परिसरात रस्त्यांलगत पालिकेचे व्यावसायिक दुकानगाळे आहेत. या दुकानगाळ्यांमुळे नवव्यवसायिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. मात्र गेली अनेक वर्षात या गाळ्यांचा लिलाव झालेला नाही. लिलाव आणि परवाना नूतनीकरण झाले नसल्याने अल्प भाडे दरातच आजही हे गाळे सुरू आहेत. सुमारे 20 वर्षापूर्वी देण्यात आलेले दुकान गाळे हे अतिशय अल्प दरात दिले होते. शहरातील माता रमाई विहार येथे असलेले 2 खोल्या देखील भाडे ठराव केला नसल्याने तशाच पडून आहेत. संत रोहिदास नगर येथील सभागृहाचं उद्घाटन देखील झालेलं आहे. या ठिकाणी सभागृह तसेच 5 व्यावसायिक गाळे बांधण्यात आलेले आहेत. मात्र या गाळ्यांचा देखील लिलाव अद्याप झालेला नसून दुकान गाळे देखील लिलावाअभावी रखडलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे मुख्य चौकात असलेल्या खाजगी गाळ्यांना मात्र चौपट भाडे महिन्याला मिळत आहे. दरामध्ये वाढ करू न देण्यामध्ये आणि लिलाव लावण्याच्या प्रक्रियेला चालना न देण्यात राजकीय वरदहस्त देखील असल्याचं महाडमध्ये सध्या बोललं जात आहे. एकंदरीत या विषयासंदर्भात महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर नेमकं काय म्हणालेत आपण पाहूया.
महाड नगर परिषदेमध्ये एकूण 8 ठिकाणी व्यावसायिक गाळे आहेत. एकूण टोटल गाळे 159 आहेत. त्यातील 99 जणांचे करार संपलेले आहेत, 40 जणांचे 2031 पर्यंत आहेत आणि गाळे 20 बंद आहेत. करारनामा जे संपलेले आहेत त्या संदर्भात नगरपालिकेने 2-3 वेळा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवलेले होते, तरी अद्याप त्याला मान्यता मिळालेली नाही. नंतर मग आम्हीही आमच्या स्तरावर आता करारनामे संपले आहेत पूर्णपणे, जे नकाशे वगैरे हे करून नगररचना आणि मालमत्ता विभाग या दोन्हींचा समन्वय साधून प्रस्ताव नव्याने तयार करून आम्ही पाठवित आहोत.
कुडाळ तालुक्यातील हळदीचे नेरूळ येथील तब्बल 6 वाड्यांना जोडणारा फुटब्रिज जवळील पुराच्या पाण्यामुळे पुलाला मध्यभागीच भले मोठे भगदाड पडले. परिणामी तेथील रहिवासी उर्वरित वाड्यांपासून वेगळे पडलेले आहेत. शासनाने आपत्कालीन व्यवस्थेमधून तात्काळ या पुलाची दुरुस्ती करून तो पूल वाहतुकीस खुला करावा अशी मागणी आता तेथील ग्रामस्थांकडून होते. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील फुटब्रिज पुलाच्या पलीकडे हळदीचे नेरूळ गावामधील मधलीवाडी, देऊळवाडी, सुतारवाडी, कुंदनवाडी, हरिजनवाडी, पाल व मळई असा गावाचा अर्धा भाग वसलेला आहे. 22 वर्षापूर्वी या ठिकाणी लोकांची बारमाही वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून कमी उंचीचा पूल बांधण्यात आला होता. गेल्या 3-4 वर्षात ठिकठिकाणी या पुलाच्या स्लॅबला भेगा पडत होत्या, परंतु स्थानिक ग्रामस्थांनी त्या श्रमदानातून बुजवून काढल्या. मात्र यावर्षीचा पाऊस या भागात इतका विक्रमी झाला की आता आलेल्या महापुरात पुलाच्या मध्यभागातील स्लॅबचा 90% भाग नदीपात्रात कोसळून पडलेला आहे. हा टप्पा आता लोकांनी दुरुस्त करण्याच्या आवाक्याच्या बाहेरचा आहे. शासनाच्या आपत्कालीन यंत्रणेने या ठिकाणी तात्काळ पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून केली जाते.
महाडमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. महाड MIDC हद्दीमध्ये सध्या आत्महत्येचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास महाड शहरातील तांबटळी येथे एका 16 वर्षीय अल्पवयीन तरुणाने स्वतःच्या घरात असलेल्या बंदुकीने स्वतःवरतीच बंदुकीने गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली. सुयश सुनील नगरकर हा महाड तांबटळी येथे राहणारा असून घरामध्ये कोणीच नसताना या शाळकरी तरुणाने स्वतःवरतीच गोळी झाडून आत्महत्या केलेली आहे. ज्या इमारतीमध्ये ही घटना घडली त्या इमारतीच्या एका गाळ्यामध्येच मृत सुयश याच्या वडिलांचा सोन्याच्या दागिन्यांचा घडणावळीचा व्यवसाय होता. शिवाय आई देखील याच ठिकाणी काम करत होती. वरून कसला तरी आवाज आला म्हणून खालच्या फ्लॅटमध्ये राहणारी त्याची चुलती धावत गेली असता रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सुयश दिसून आला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून सदरचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आला असून आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट असल्याने पुढील तपास सध्या महाड पोलीस करत आहेत. खेड तालुक्यातील शिवतर गावचे सुपुत्र सैन्य दलात 17 वर्ष नोकरी केल्यावरती ते हिंदुजा हॉस्पिटल येथे नोकरीस लागले. तेथे 23 वर्ष नोकरी करून दिनांक 7/8/2024 रोजी सेवानिवृत्त झाले. संतोष मोरे यांनी सैन्य दलात 17 वर्ष नोकरी दरम्यान भोपाळ, झाशी, अरुणाचल बर्फात तसेच NSG black cat, Pathankot, Secunderabad अशा अनेक ठिकाणी खडतर नोकरी करून निवृत्त झाल्यावरती माहीम येथील हिंदुजा हॉस्पिटल येथे 23 वर्ष इमाने एतबारे नोकरी केली. तेथे येणाऱ्या ओळखीच्या लोकांना ते सातत्याने आवर्जून मदत करीत असत. हिंदुजा हॉस्पिटलमधून ते बुधवार दिनांक 7/8/2024 रोजी सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांना समाजकार्याची आवड असून वाडीतील हनुमान मंदिरातील मंडळात ते सक्रिय पदाधिकारी असून सर्व कार्यक्रमात ते आवर्जून पुढे देखील असतात. खेड तालुक्यातील आवाशी लोठे येथे Shri Ganesh fuels dealer Bharat petroleum corporation limited येथे ॲड ब्ल्यू DEF dispenser युनिटचं उद्घाटन BPCLचे स्टेट हेड राकेश कुमार सिन्हा तसेच रेडिटरी मॅनेजर अजय रुगे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी श्री गणेश फ्युएल्सचे मालक सुभाष रहाटे, गणपत रहाटे, मॅनेजर विकास कुळे तसेच ट्रान्सपोर्ट व्यावसायिक Amol Sawant, Sceptre chemical Masood Surve, sales officer Neeraj Singh तसेच सर्व कर्मचारी वृंद यावेळेला उपस्थित होते. सर्व ग्राहकांसाठी श्री गणेश फ्युएल्स खेड तालुक्यातील आवाशी येथे जिल्ह्यात प्रथमच ॲड ब्ल्यू DEF पंपाची सुविधा चालू करण्यात आलेली आहे, याचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. 72 वर्षानंतर महाराष्ट्राच्या कोल्हापूर येथील स्वप्नील कुसाळेनं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलंय. ऑलिम्पिकमध्ये 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये त्याला हे पदक मिळालेलं आहे. वैयक्तिक पदक मिळवणारा तो महाराष्ट्रातील दुसरा खेळाडू ठरलाय.
पॅरिस येथून स्वप्नील आज भारतात परत आला. दिल्लीनंतर पुणे विमानतळावरती स्वप्नीलचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यानंतर स्वप्नीलनं पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात दर्शन घेत आरती केली. त्यानंतर पुणेकरांनी ढोलताशांच्या गजरात त्याची शहरातून मिरवणूक काढली. यावेळी स्वप्नील कुसाळेचे आई वडील आणि भाऊ देखील उपस्थित होते. स्वप्नीलला पाहताच त्यांनी जोरदार त्याला मिठी मारली. यावेळेला त्यांचे डोळे देखील भरून आले. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.